नमस्कार, न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
बदलापूर येथील घटनेतील आरोपींना फासावर लटकवा. या घटनेचा आम्ही सर्व धाराशिव जिल्हा शिवसैनिक व समस्त नागरिक तीव्र निषेध करत आहे. तर रोहिणी एकनाथ खडसे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस, शरदचंद्र पवार. नको तुमची लाडकी बहीण योजना, आम्हाला हवी सुरक्षा योजना. बहिणींना सुरक्षा देऊ शकत नसाल तर काय कामाची तुमची लाडकी बहीण योजना? बदलापूर येथे चिमुरड्या मुलींवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत दुर्दैवी आणि महाराष्ट्रासाठी शर्मेची आहे. या घटनेचा आम्ही सर्व धाराशिव जिल्हा शिवसैनिक व समस्त नागरिक तीव्र निषेध करत असून आपल्या महिला आज सुरक्षित नाहीत. या घटनेत कारवाई करण्यास शाळा आणि पोलिसांनी दिरंगाई केल्याने सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या चिमुकल्या मुलींना न्याय मिळण्यासाठी यामध्ये दोषी असणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर कठोर कारवाई करून या चिमुरड्यांना न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित मुलीला न्याय मिळालाच पाहिजे.